गावरान कुक्कुटपालन पवार ॲग्रो फार्ममध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर हा आहे आपला ब्रूडर, म्हणजे आपण इन्क्युबेटरमधून निघालेले पिल्ले इथे ब्रूडिंगसाठी ठेवतो. तर हे आपण घरच्या घरी बनवलेलं आहे. एक मार्केटमधून आपण पत्रा विकत घेतलेला आहे आणि त्याच्यापासून बनवलेलं आहे. तर हे इन्क्युबेटर आहे आपलं आणि हे आपण जुन्या फ्रीजचं इन्क्युबेटर बनवलं होतं, त्याचाही यूट्यूब चॅनलवरती आपल्या व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर हे इन्क्युबेटरमधून आपले हे पिल्लू निघालेलं आहे आणि अजून पण हे सगळे पिल्ले निघणार आहे. तर आपण आता ह्या मशीनमधून हे अंडे आपल्या हॅचरमध्ये आपण ट्रान्सफर करणार आहे आणि त्याच्यातून निघलेले पिल्ले ब्रूडिंगला कसे टाकायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ स्किप करू नका, कारण की गावरान कुक्कुटपालनामध्ये इन्क्युबेटरमधून निघालेले पिल्ले कसे ब्रूडिंग करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला एक क्लिक करा. तर बघूया आपण, हे आपले जुना फ्रीज आहे, आपण ह्याच्यामध्ये मशीन बनवलेलं होतं. आता त्याच्यातून पिल्ले निघायला चालू झालेले आहेत, पण आपण मोठ्या आकाराची जाळी टाकल्यामुळे याच्यातून पिल्ले खाली पडत आहेत. तर आपण हे हॅचरमध्ये आपण अंडे ट्रान्सफर करणार आहे. तर आपल्याजवळ जे छोटं इन्क्युबेटर आहे थर्मोकॉलचं, त्याच्यामध्ये आपण हे अंडे ठेवणार आहे. तर ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व व्हिडिओ आहेत, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन सर्व व्हिडिओ बघू शकता. तर आपण हे अंडे त्या हॅचरमध्ये ठेवणार आहे आणि त्याच्यातून पिल्ले निघलेले ब्रूडिंगला कसे ठेवायचे हे आपण पाहणार आहोत. तर तुम्हीही गावरान कुक्कुटपालक आहात तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. आपला पवार ॲग्रो फार्म हा फार्म आहे आपला गावरान कुक्कुटपालनाचा. तर शेतकरी उद्योजक पुत्र हा आपला यूट्यूब चॅनल आहे. तर चला मग सुरू करूया. तर ह्या आपण ह्याच्यातील अंडी ह्या मशीनमध्ये आता ट्रान्सफर केलेले आहेत. तर पिल्ले निघलेले आहेत. तर हे आपल्याला पिल्ले, हे आपलं जुनं इन्क्युबेटर आहे. तर हे पिल्ले आपण काढून ब्रूडिंगसाठी घेऊन जाणार आहोत. तर आता बघा ह्याच्यामध्ये पिल्ले निघलेले आहेत. आपण 22 अंडे ठेवले होते. त्या 22 अंड्यामधील 4 जे अंडे होते त्याच्यामध्ये ते पिल्ले तयार झाले नव्हते, म्हणजे अनफर्टिलायझर अंडे होते ते. आपण ते चेक करून पहिले काढून टाकले. तर आपल्या मशीनमध्ये 18 अंडे होते. तर त्याच्यामध्ये परत नंतर 2 अंड्यामधून पिल्ले बाहेर आले नाहीत, खराब झालेले आहेत. तर 16 पिल्ले हे आपले निघलेले आहेत. हे तुम्ही बघू शकता. आपण इन्क्युबेटरमधील रिझल्ट बघण्यासाठी 22 अंडे ठेवले होते.
तर मित्रांनो, हे ब्रुडिंग कसे करायचे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता आपण हे सगळे पिल्ले बाजूला काढलेले आहेत आणि हे पिल्ले घेऊन आपण आता आपल्या ब्रुडिंग सेक्शनमध्ये जाणार आहोत पिल्ले घेऊन. तर चला, तर आता हे आपण पिल्ले घेतलेले आहेत सगळे. हे बघा तुम्ही, आपण एका छोट्याशा बकेटमध्ये हे पिल्ले घेतलेले आहेत आणि हे पिल्ले घेऊन आपण आपल्या ब्रुडिंग सेक्शनमध्ये आलेलं आहे. तर हे बघा, हे आपलं छोटंसं ब्रुडिंग सेक्शन आहे. ह्याच्या आधी थोडे पिल्ले होते इन्क्युबेटरमधून निघालेले, ते क्लिनिंग वगैरे केले नाही, त्यातच आपण पिल्ले टाकणार आहे, कारण की हे थोडे पिल्ले आहेत म्हणून. तर आता ह्याच्यातले आपले काही बल गेलेले आहेत आणि हे दोन बल चालू आहेत आपले. तर आपण ह्याच्यामध्ये ब्रुडिंगसाठी हे इथे पिल्ले सोडणार आहे. तर आपण एक एक करून इथे पिल्ले सोडूया. आपण याच्यामध्ये खाद्याचं भांडं, पाण्याचं भांडं ठेवू शकतो, पण आपण छोटे असल्यामुळे ह्या एका पुट्ट्यावरती आपण टाकलेलं आहे. तर ह्या आपण इथे पिल्ले सोडलेले आहेत. तर हे पिल्ले आता आपण ब्रुडिंगला सोडलेले आहेत. तर हे आपला शेड जो आहे तो एकदम साध्या पद्धतीनं बनवलेला आहे आणि त्याचाही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. आणि हे बघा, पूर्ण असा ब्रुडिंग सेक्शन एकदम छोट्या पद्धतीनं बनवलेला आहे घरगुती. तर तुम्हीही असंच ब्रुडिंग करून आपल्या इन्क्युबेटरमधील पिल्ले ब्रुडिंगसाठी ठेवता का, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा मित्रांनो, हे आहे आपली गावरान कोंबडी. तर गावरान कोंबडीच्या पिल्ल्याला तुम्ही हात लावू शकत नाही. जर पिल्ल्यांना हात लावला तर हे बघा कोंबडी कशी करते. तर हीच खरी गावरान कोंबडीची ओळख आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आपला हा गावरान कोंबड्यांचा व्हिडिओ? तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.